D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
निफाड येथे आमदार दिलीप काका बनकर यांच्या आमदार निधीतून मुस्लिम समाजासाठी अत्यंत उपयुक्त असा जानाजा रथ उपलब्ध करून देण्यात आला असून त्याचे लोकार्पण मोठ्या उत्साहात पार पडले. या कार्यक्रमास विली जामा मशीद ट्रस्ट कमिटीचे अध्यक्ष श्री दिलवरभाई तांबोळी, सदस्य शकीलभाई पठाण, सदस्य अजमतभाई शेख, नगरसेवक जावेद हसन शेख, इरफानभाई सय्यद, आशिफभाई पठाण तसेच नगरसेवक सागर घुंदे, दीपक गजरे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी निफाड शहरातील मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले. या उपक्रमामुळे समाजाला अंत्यविधीसाठी मोठी सुविधा मिळणार असून हे कार्य आमदार दिलीप काका बनकर यांच्या समाजसेवेच्या बांधिलकीचे प्रतीक ठरले आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी आरिफ अन्सारी, निफाड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.